नाशिक शहरात वाढत्या मोटारसायकल चोरीच्या घटनांमध्ये अडकलेल्या विधी संघर्षित बालकाचा आणि त्याच्या चुलत्याचा कारनामा अखेर उघडकीस आलाय. उपनगर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं कारवाई करत 9 मोटारसायकली जप्त केल्या असून तब्बल 3,05,000चा मुद्देमाल हस्तगत केलाय. चुलता मात्र फरार असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. शहरात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या मोटारसायकल चोरी आणि चैन स्नॅचिंगच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी स्टॉप अँड सर्च, नाकाबंदी आणि टवाळखोरांवर कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार परिमंडळ 2चे पोलीस उपायुक्त किशोर काळे, नाशिक रोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली उपनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकानं ही कारवाई केली आहे. पोलीस हवालदार संदीप पवार यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस अंमलदार जयंत शिंदे आणि त्यांच्या पथकानं वडनेर परिसरात सापळा रचून एका संशयिताला ताब्यात घेतले. चौकशीत तो विधी संघर्षित बालक असल्याचं स्पष्ट झालं. त्याच्या ताब्यात चोरीची मोटारसायकलही मिळाली. विश्वासात घेऊन केलेल्या चौकशीत त्यानं आपल्या चुलत्यासोबत नाशिक शहर आणि ग्रामीण भागातून मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली. या माहितीच्या आधारे उपनगर पोलिसांनी विविध ठिकाणांहून चोरीच्या 9 मोटारसायकली जप्त केल्या आहेत. यात उपनगर, नाशिक रोड, इंदिरानगर, मुंबई नाका, घोटी आणि इगतपुरी पोलीस ठाण्यांच्या हद्दीतून चोरी गेलेल्या Splendor Plus, Honda Shine, Passion Pro, HF Deluxe, Super Splendor, Honda Maestro आणि बजाज विक्रांत या मोटारसायकलींचा समावेश आहे. या दुचाकींची एकूण किंमत 3,05,000 रुपये असून काही मोटारसायकली विक्री केल्याची आणि काही विक्रीसाठी साठवून ठेवल्याची माहिती आरोपींकडून मिळाली आहे. सलीम हुसेन पठाण हा सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. विधी संघर्षित बालक मात्र पोलिसांच्या ताब्यात असून त्यांच्याकडून पुढील तपास सुरू आहे.
उपनगर पोलीस स्टेशनचे आमचे PI Shirsat साहेब आणि त्यांच्या अंतर्गत DB टीमनं एक चांगली कामगिरी केलेली आहे, ज्याच्यामध्ये मोटरसायकल चोरी करणारी गँगच म्हणता येईल, कारण त्याच्यामध्ये एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि त्याचा चुलता एक आहे, असे दोन त्याच्यात आरोपी आहेत आणि त्यांच्याकडून एकूण 9 मोटरसायकल्स त्या ठिकाणी रिकव्हर करण्यात आलेले आहेत. सदरचा जो यातला विधी संघर्षग्रस्त बालक आहे त्याच्या जो चुलता आहे तो चुलता त्याच्याकरवी या चोऱ्या करायचा. याच्यामधल्या अद्याप तो आपल्या 4 मोटरसायकल ज्या आहेत त्याच्या संदर्भात गुन्हे जे आहेत ते नाशिक आयुक्तालयाअंतर्गत वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्सला दाखल आहेत, ज्यामधला उपनगरला एक आहे, इंदिरानगरला एक आहे आणि उर्वरित अजून 5 मोटरसायकलच्या बाबतीत नेमके कुठे गुन्हे दाखल आहेत किंवा त्या संदर्भात काय आहे त्याची पुढची कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत. मात्र सदरची चांगली कामगिरी केल्याबद्दल आमचे PI Shirsat साहेब, आमचे DBचे PSI आणि त्यांची सर्व टीम आणि विशेषतः ही जी इन्फॉर्मेशन ज्यांना मिळाली ते आमचे पोलीस कॉन्स्टेबल जयंत शिंदे यांचं देखील आम्ही त्या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक देखील करतो आणि त्यांना व्यवस्थित रिवॉर्ड देखील त्या ठिकाणी देण्यात येईल. Thank you.
चुलत्याचं नाव काय?
त्याचं नाव आहे सलीम हुसेन पठाण, पण तो अजून काय आहे की तो अरेस्ट व्हायचा आहे.
ही कारवाई पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस निरीक्षक संजू फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार संदीप पवार, विनोद लखन, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, पंकज करपे, सुनील गायकवाड, सूरज गवळी, संदेश रघतवाण, मयुरी विझेकर यांच्या पथकानं केली आहे. पुढील तपास पोलीस हवालदार संदीप पवार करत आहेत. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक.